बेस्ट असो वा PMP हे दोन्ही तोट्यामध्ये जात असताना एकीकडे मेट्रोचं जाळं सध्या सगळीकडेच पसरताना पाहायला मिळत आहे. Pune मेट्रोच्या भूमिगत मार्गाचं काम आता सध्या सुरू आहे आणि मेट्रोच्या पिंपरी चिंचवड ते स्वारगेट मार्गावर सुमारे 6 किलोमीटरचा बोगदा आता तयार करण्यात येणार आहे. जमिनीखाली जवळजवळ 22 मीटर खालून ही मेट्रो धावणार आहे आणि पुढच्या 4 वर्षात हे काम पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. आणि ह्याच विषयी जाणून घेतले आमचे प्रतिनिधी अरुण म्हेत्रे यांनी.
मेट्रोच्या भूमिगत मार्गासाठी बोगदा तयार करणं हे सर्वात आव्हानात्मक काम असतं आणि पुण्यात या कामाला सुरुवात झाली आहे. गेल्या अनेक वर्षे खरं तर चर्चा सुरू होती भूमिगत की उन्नत एलिव्हेटेड, आपण त्यातला मधला मार्ग स्वीकारला आणि काही ठिकाणी एलिव्हेटेड आणि काही ठिकाणी अंडरग्राऊंड असं काम सुरू करतो आहोत. अंडरग्राऊंड कामाची काय स्थिती सध्या आहे हे सुरुवातीला सांगा.
अंडरग्राऊंड कामसाठी आम्ही टेंडर आता फायनल केलेले आहेत. त्यापैकी पहिला जे टेंडर आहे त्याचं मी आता आपण 2 शाफ्ट तयार करणार आहे, एक ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये आणि दुसरं स्वारगेटमध्ये. तर आता हा ॲग्रिकल्चर कॉलेजचा हा शाफ्ट आहे, तुम्हाला दिसतंय शाफ्ट इथे 30 बाय 30 मीटरचा असा खड्डा तयार केला जाणार आहे आणि जवळपास 16 मीटर डीप हा खड्डा येणार आहे. इथून सगळे TBMs launch होणार आहे. जे भुयारी मार्गाने TBMs इथून बुधवारपर्यंत इथे TBMचं काम होणार आहे इथून. तसाच एक दुसरा खड्डा कॉरिडॉरच्या एक्स्ट्रीम दुसरा स्वारगेट एंडला केला जाणार आहे, तिथे चालू आहे काम सध्या आणि तिथून 2 TBM अजून लॉन्च होतील आणि ते बुधवार पेठपर्यंत येतील, असा हा स्कीम आहे.
TBM म्हणजे काय ते थोडक्यात सांगा आणि त्याचं कशा पद्धतीनं, कारण ते मशीन आम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये.
हां, TBMचा full form tunnel boring machine आहे.
बरं.
हे एक मेकॅनाइज्ड हे मशीन आहे आणि स्टेट ऑफ आर्ट सगळं कम्प्लिटली कम्प्युटराइज्ड कंट्रोल मशीन असते आणि जवळपास 90 मीटर याची लेंथ असते आणि 6 मीटर डायमीटरची हे मशीन आहे. त्या मशीननी आपण रिंग बाय रिंग बिल्ड करत असतो आणि असं टनल तयार केला जातो. ते आपण मुठा रिव्हर क्रॉस करणार आहे सिव्हिल कोर्ट आणि बुधवार पेठच्या मध्ये, तर त्या रिव्हरच्या डेप्थप्रमाणे आम्हाला जवळपास 22 ते 23 मीटर खाली जावं लागलं.
Video journalist Vicky Kamble, Arun Mehetre, Zee Media, Pune.